मऊ लुसलुशीत तोंडात जाताच विरघळणारी आणि गुबगुबीत फुलणारी पुरणपोळी प्रत्येक महाराष्ट्रीयन सणाची शान वाढवून जाते. पण या पुरणपोळीचं ना आवरणच फार महत्त्वाचं असतं, ते मऊसूत असावं, त्यासोबत लाटताना अजिबात फाटू नये. यासाठी बऱ्याचशा महिला मैद्याचा वापर करतात, तर काही जण भरपूर सारं तेल वापरता, पीठही बऱ्याच काळापर्यंत तिंबवत बसता. पण मी यातील एकही टिप्स किंवा एकही पदार्थ न वापरता आजच्या या पुरणपोळीचं कणिक कसं मळायचं, कसं भिजवायचं, त्याचसोबत पुरण जरासुद्धा न वाटता अगदी मिनिटांमध्ये कसं मऊसूत करायचं याकरिता टिप्स सांगितलेल्या आहेत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा.
होळी रे होळी पुरणाची पोळी. तुम्हाला तर समजलंच असेल आज आपण कोणती रेसिपी बघतोय. चला तर मग लगेचच अजिबात वेळ न दवडता मऊ लुसलुशीत तोंडात जाताच विरघळणाऱ्या या टम्म फुलणाऱ्या पुरणपोळीच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण चणा डाळ शिजवायला लावूया.
साधारण 4 व्यक्तींच्या पुरणाच्या स्वयंपाकाकरिता मी या ठिकाणी घेतेय 2 वाटी वजनी प्रमाणात 250 ते 300 ग्रॅम चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ. ही डाळ आपल्याला सर्वात अगोदर स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे, कारण बऱ्याचदा या डाळीला कीड लागू नये याकरिता पावडर लावलेली असते, त्यामुळे ही मी 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. या डाळीमध्ये ना काही वेळेला कचरा असू शकतो, तर हिरवट डाळही असू शकते, ती पहिले आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे. डाळ धुवून झाली लगेच यामध्ये पाणी टाकूयात. तर मला पुरणाच्या पोळीसोबत कटाची आमटी ही लागतेच लागते, त्यामुळे मी यामध्ये 4 वाटी पाणी टाकणार आहे. कारण आपल्याला कटाची आमटी करायची आहे तर त्याकरिता 1.5 ते 2 वाटी कट हा लागणारच आहे. सोबतच पाव चमचा हळद घातली, यामुळे पुरणाला रंग फार छान येतो. कुकरचं झाकण लावूयात आणि लगेचच मध्यम गॅसवर 3 शिट्ट्या काढून घेऊयात. किंवा काही कुकरला जास्त वेळ लागतो तर त्यांनी एखादी शिट्टी एक्स्ट्रा घेतली तरी देखील चालणार आहे. लगेचच कणिक भिजवून घेतोय. त्याकरिता बाउलमध्ये अगदी घोटभर पाणी टाकलं, त्यामध्ये पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालूयात. मिठामुळे टेस्ट छान येते तर हळदीमुळे रंग छान येतो. आणि ही हळद ना पाण्यामध्ये अशी मिक्स करून घातली की कणकेलाही एकसारखा रंग येतो. आता आपण यामध्ये घालणार आहोत गव्हाचं पीठ. हे मी पहिले वसरगाळ करून घेतले. वसरगाळ करायचं नसेल तर एकदम बारीक चाळणीने चाळून घ्यायचं, जेणेकरून यातील संपूर्ण कोंडा बाजूला होईल. आता तुम्हाला जर कणकेचं आणि पुरणाचं प्रमाण अगदी परफेक्ट हवं असेल, पुरण शिल्लक ठेवायचं नसेल तर ज्या वाटीने आपण चणा डाळ भिजत घातली होती ना त्याच वाटीने 3 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. पण मी पुरण थोडंसं शिल्लक ठेवणार आहे, त्यामुळे 2च वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि आता हे मी छान असं मळून घेते. सुरुवातीला बाउलमध्ये जेवढं पाणी होतं त्यामध्येच हे कणिक भिजवून घ्यायचं आहे आणि मग नंतर आपल्याला वरून थोडं थोडं पाणी घालायचं. यामुळे पाण्याचा अंदाज अगदी परफेक्ट येतो, आपलं पीठ जास्त पातळ भिजलं जात नाही. तसं तर आपल्याला पुरणाची कणिक ही सैलसरच भिजवायची असते रेग्युलर चपातीच्या कणकेपेक्षा.
पण ही जर आधीच तुम्ही सैलसर भिजवली ना तर ती नंतर अति जास्त प्रमाणात पातळ होईल. त्यामुळे सुरुवातीला थोडीशी घट्टसर ठेवा, कारण ही कणिक मी अजिबात न तिंबवता कशी सैलसर करायची ना हेच तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे. त्याकरिता बघा अगदी रेग्युलरच्या चपातीच्या कणकेप्रमाणे हे पीठ मी छान असं मळून घेतले. बघा इतपत हे घट्टसर आहे. आता यामध्ये घालूयात पाणी, संपूर्ण कणिक बुडेल इतकं, ज्यामुळे आपली ही कणिक ना आपोआपच व्यवस्थित अशी पाण्यामध्ये भिजली जाते आणि त्यासोबत यामध्ये जर थोडाफार कोंडा गेलेला असला तर तो या पाण्यामध्ये आपोआपच सुटायला लागतो, ज्यामुळे आपलं कणिक छान असं मऊसूत आणि मैद्यासारखं चिकट स्वरूपाचं तयार होईल. इकडे आपल्या कुकरच्या शिट्ट्या होऊन कुकर छान असा थंड झालेला आहे. लगेचच पुरण उलथवून घेऊयात. त्याकरिता एक चाळण कढाईवर ठेवली आहे, जेणेकरून पुरणामधील एक्स्ट्राचं पाणी खाली निथळेल आणि वर वर संपूर्ण डाळ शिल्लक राहील. आपली ही डाळ बघा किती मऊसूत व्यवस्थित शिजली गेली आहे. लगेचच हे पुरण उलथवून घेऊयात. परफेक्ट. बघा खाली एक्स्ट्राचं जेवढं काही पाणी होतं ते निथळलं गेलंय, वर वर फक्त डाळ शिल्लक राहिली आहे.
साधारणतः 1 ते 1.5 वाटी घट्टसर असा आपला हा कट निघालेला आहे. या कटाची आमटी फारच चविष्ट होते. याची रेसिपी मी बऱ्याचदा वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या चवीची कशी बनवायची शेअर केली आहे. चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. पुरणपोळीसोबत जबरदस्तच लागते. आता या डाळीतील ना चमचाभर डाळ मी या कटामध्ये टाकून दिली आहे, कारण कटाच्या आमटीला थोडीशी डाळ देखील लागते. आता आपण पुरण बनवतोय त्याकरिता संपूर्ण डाळ एका कढाईमध्ये काढून घेतली. कढाई शक्यतो थोडीशी पसरट परंतु जाड बुडाची वापरायची, यामुळे पुरण अजिबात लवकर करपत नाही. आता यामध्ये चिरलेला गूळ घालूयात. तर 2 वाटी डाळ होती त्याकरिता 1.5 किंवा 1.75 वाट्या बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. 1.75 म्हणजे 1.5 पेक्षा थोडंसं जास्त. तर बघा डाळ आणि गूळ व्यवस्थित असा मिक्स करून घेतलाय. गुळाला लगेचच पाणी सुटायला सुरुवात झाली आहे. मिक्स झाल्यानंतर लगेच आता हे मी एका मॅशरने मॅश करून घेणार आहे. यामुळे आपल्याला पुरण पुरण यंत्राने दळत बसण्याची अजिबात गरज पडत नाही. अगदी मौसूत पुरण कढाईमध्येच शिजता शिजताच तयार होतं. याचा आणखी एक फायदा म्हणजे आपलं पुरण लवकर शिजतं, गॅसची आणि वेळेची बचत होते, कारण हे मॅशरने मॅश केल्यामुळे गूळ पटकन वितळतो आणि तो यामध्ये मिक्स देखील होतो. तर नक्कीच वेळेची आणि गॅसची बचत होते. तर बघा जरा वेळातच आपलं संपूर्ण डाळ गूळ व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे, बारीक दळलं गेलेलं आहे, मौसूत पुरण आपलं या ठिकाणी तयार झालंय. हे कढाईमध्ये एकसारखं पसरवून दिलं आणि त्यामध्ये आता हा चमचा रोवून बघितला. हा चमचा बघा
1 मिनिट असाच ठेवला तरी देखील अजिबात खाली पडला नाही. यावरून समजायचे आपलं पुरण अगदी व्यवस्थित तयार झालंय, अजिबात पातळ नाहीये. आता घेऊयात 5 इलायची, 1 चमचा कच्ची बडीशेप आणि चिमूटभर जायफळ पूड. हे संपूर्ण साहित्य खलबत्त्यात छान असं बारीक ठेचून घेऊयात. हा झाला आपला पुरणाचा सुगंधित मसाला. यामुळे पुरणाला टेस्ट जास्त छान येतेच, पण त्यासोबत ना पुरण कितीही खाल्लं तरी देखील शरीराला अजिबात बाधत नाही. आपलं मौसूद पुरण तयार झाल्यानंतर याचा एक गोळा तयार करून घेतला, जेणेकरून आपलं पुरण अजिबात सुकणार नाही, असून असंच थोडंसं ओलसर आणि मौसूद राहील. हे पुरण जर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवलं तर अगदी 4 ते 5 दिवसही सहजतेने टिकतं. जेव्हा हव्यात तेव्हा पोळ्या करून खाऊ शकता. आता एवढ्या वेळामध्ये आपलं हे कणिक देखील छान असं भिजलं गेलं आहे. यातील एक्स्ट्राचं पाणी काढून टाकलं तर बघा कणिक जरा देखील न तिंबवता आपलं मौसूद असं कणिक भिजलं गेलं आहे. हे मी पुन्हा एकदा छान असं एकजीव करून घेते. गरज वाटली तर आणि तरच फक्त एखाद 2 चमचे सुक्या पिठाचा तुम्ही वापर करू शकता, फक्त याचा गोळा बनवण्याकरिता. तशी तर आपली पुरणाची कणिक ही सैलसरच असते. जर तुम्ही पुरणाची कणिक घट्टसर मळली तर मात्र पोळ्या या वातड स्वरूपाच्या तयार होतात, तोंडात जाताच अजिबात न विरघळता मौसूदही बनत नाहीत. बघा आपली मौसूद कणिक तयार झाली आहे. या पिठाला लवचिकता बघा किती आलेली आहे. अगदी मैद्यासारखं हे पीठ तयार झालंय, अजिबात मैदा न वापरता किंवा तेलही न वापरता. लगेच आपण पोळ्या बनवायला घेऊयात. बऱ्याच जणांच्या ना पोळ्या लाटताना पोळपाटाला चिकटतात, त्यासाठी या पद्धतीचे एखादं उपरणं किंवा मलमलचा कपडा घ्यायचा आहे, तो पोळपाटाला व्यवस्थित बांधून घ्यायचा. यामुळे पोळीला जास्त कोरडं पीठ न लावता देखील अजिबात पोळी लाटताना फाटत नाही आणि कोरडं पीठ कमी लावल्यामुळे पोळी खाताना पिठळही लागत नाही. आता अगदी छोटासा कणकेचा उंडा घेतलाय, कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि या पद्धतीने याची खोलगट वाटी बनवून घ्यायची. जास्तही खोलगट वाटी बनवता येत नसेल काहीच हरकत नाहीये. आपली कणिक मौसूद भिजवली गेलेली असल्यामुळे ती आपोआपच पसरते. त्यासाठी ना थोडासा खोलगट उंडा झाला की लगेच यामध्ये पुरण भरायचं. पुरण कणकेपेक्षा दुप्पट प्रमाणामध्ये भरायचं हे नेहमी लक्षात ठेवायचं. यामुळे ना पोळी जास्त टेस्टी बनते. तर बघा कणकेपेक्षा थोडंसं पुरण यामध्ये भरलं, ते बोटाने व्यवस्थित प्रेस करून दिलं आणि व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीने कणिक फक्त वरवर ओढून घेतली. बघा अगदी सहजतेने आपला हा उंडा तयार होतो. वरती एक्स्ट्राची जेवढी कणिक येते ती फक्त व्यवस्थितरित्या साईडच्या कणकेला चिकटवून द्यायची. यामुळे उंडा अजिबात न फाटता तयार होतो. तयार झालेल्या उंड्याच्या पोळ्या लाटण्यापूर्वी हा थोडासा कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचा, परंतु घोळवल्यानंतर लगेचच हातांवर या पद्धतीने पसरट करून घ्यायचा. यामुळे एक्स्ट्राचं पीठही झटकलं जातं आणि त्यासोबत पुरणही कडेपर्यंत पसरलं जातं. आता ही पोळी लाटत असताना लाटणं अगदी हलक्या हाताने फक्त 2 बोटांमध्ये धरायचं, ज्यामुळे पोळीच्या दोनही साईड एकसारख्या लाटल्या जातात, अजिबात पोळी फाटत नाही.
आणखी एक टिप्स म्हणजे पोळी लाटण्यापूर्वी सुरुवातीला मध्यभागी लाटायची आणि मग नंतरच कडेला लाटायची. यामुळे कडेपर्यंत पुरण अगदी व्यवस्थित पसरतं आणि पोळीमध्ये हवा धरल्यासारखी देखील होत नाही. परंतु ही पोळी लाटत असताना आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे पुरणपोळी ही नेहमी काठामध्ये देखील व्यवस्थित लाटायची, ज्यामुळे हिचे काठ देखील अजिबात वातड न लागता मौसूद अशी पोळी तयार होते. बघा, एकसारखी दोनही साईडने अलटपलट करून आणि गरज वाटल्यास थोड्याफार कोरड्या पिठाचा वापर करून आपली ही पुरणपोळी लाटून तयार झाली आहे. आवरण असून देखील हे पुरण वरती दिसायला लागलंय, इतकी ही पातळ लाटली, सोबतच छान अशी गोल गरगरीतही. लगेचच मी गॅसवर एक तवा गरम होण्याकरिता ठेवलेला आहे, त्यावर लगेचच पोळी टाकूयात. तर पोळी हातांवर अशी उचलून घ्यायची आणि अलगद तव्यावर टाकायची. गॅसची फ्लेम फुल ठेवायची. हलकेसे वरच्या साईडने बुडबुडे यायला लागले की त्याच वेळेला ही पलटवायची. आपल्या या पोळीला रंग बघा काय सुरेख आलाय. आता यावर थोडंसं तूप लावूयात. तूप आवडत नसल्यास तेल लावलं तरीही चालेल किंवा तेल तूप काही नसेल आवडत, नाही लावलं तरी देखील चालेल. पुन्हा एकदा ही पोळी पलटवून टाकायची. बघा काय मस्त टम्म आणि गुबगुबीत फुलली आहे. फक्त या ठिकाणी एकच टिप्स लक्षात ठेवायची आहे, ते म्हणजे गॅसची फ्लेम ती नेहमी हायच ठेवायची, ज्यामुळे पुरणपोळी अजिबात वातड न होता छान अशी गुबगुबीत फुलते, मऊ लुसलुशीत तयार होते. आता दोनही साईडने खरपूस भाजून घेऊयात. तर बघा, भरपूर साऱ्या टिप्स वापरून मऊ लुसलुशीत पुरणपोळी आपली तयार झाली आहे. सेम पद्धतीने आणखी एक पोळी बनवून घेतली. घेतलेल्या साहित्यांमध्ये साधारणतः 8 ते 9 पुरणपोळ्या तयार होतात. पण जरीही तुम्हाला संपूर्ण पुरणपोळ्या बनवायच्या नसेल तर हे पुरण जास्त काळापर्यंत टिकू शकतं. त्याकरिता पुरण फक्त हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करायचं. या पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये बाकीचा देखील भरपूर सारा स्वयंपाक असतो, भजे, कुरडई, सार, भात या पद्धतीचा. त्यामुळे एवढ्याशा पुरणामध्येच 4 व्यक्तींचा आरामशीर असा पूर्ण स्वयंपाक तयार होतो. तर आपली दुसरी देखील पुरणपोळी बघितली असेल, काय मस्त टम्म गुबगुबीत फुलली आहे, मऊ लुसलुशीत तयार झाली आहे. सेम पद्धतीने उरलेल्याही संपूर्ण पुरणपोळ्या मी बनवून घेतल्यात. आता थंड झाल्यानंतरही ही पुरणपोळी बघा किती छान अशी मऊ लुसलुशीत आहे. भरपूर सारं पुरण भरून देखील रुमालासारखी याची घडी तयार होतीये. हीच पोळी मी तुम्हाला फोडूनही दाखवते. बघा किती सारं यामध्ये पुरण आहे आणि या पोळीचं वरील आवरणही बघा किती छान असं पातळ मऊ लुसलुशीत दिसतंय, जे तोंडात जाताच लगेचच विरघळेल. आता काही भागांमध्ये या पुरणपोळीसोबत खाण्याकरिता खीर बनवली जाते, तर काही भागांमध्ये गुळवणी, तर काही लोक सारासोबतच खातात, मस्त लागते. तुम्ही ही पुरणपोळी कशासोबत खाताना कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.